ग्रामपंचायतच्या नावाखाली राहुरी रेल्वे स्टेशन येथील विल्सन बायबल चर्चच्या बखळ जागेवर होत असलेले अतिक्रमण काढावे आणि या परिसरातील ख्रिस्ती बांधवांना न्याय द्यावा या मागणीसाठी राहुरी रेल्वे स्टेशनच्या समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं राहुरीचे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. दिलेल्या निवेदनावर पास्टर केशव वाघ यासह इतर जणांच्या सह्या आहेत. राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन येथे एकोणावीसशे सत्तावन्न सालापासून विल्सन बायबल चर्च अस्तित्वात आहे. गेल्या साठ वर्षापासून या ठिकाणी देवाची उपासना करण्यासाठी सर्व ख्रिस्ती समाज एकत्रित येतोय. मात्र मागील दोन महिन्यांपासून काही विघ्नसंतोषी व्यक्ती चर्चच्या बखळ जागेवर अतिक्रमण करू पाहत आहेत. सदर व्यक्तींना ख्रिस्ती बांधवांच्या वतीने नम्रपणे समज दिली असता ते अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत आहेत, तसेच ख्रिस्ती धर्माविषयी अपशब्द वापरत आहेत. त्यामुळे सामाजिक आणि धार्मिक शांतता भंग करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. सदर प्रकरणाबाबत एक महिन्यापूर्वी संबंधित विघ्नसंतोषी व्यक्तीविरोधात राहुरी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक साहेब यांनी घटनास्थळी पाहणी करून तांदुळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य तसेच संबंधित व्यक्ती यांना समज देऊन या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागेपर्यंत सदर जागेवर कुठलीही कारवाई करू नये असे सांगितले. परंतु संबंधित व्यक्तींनी त्या जागेवर पत्रे आणि लाकडे आणून टाकली आहेत. तसेच दोन दिवसापूर्वी जेसीबी मशीनच्या सहाय्याने सदर जागेची साफसफाई केली. या प्रकरणी प्रशासनाने लक्ष घालून सर्व ख्रिस्ती बांधवांना न्याय द्यावा तसेच सदर चर्चच्या बखळ जागेचे संरक्षण करावे असे पोलीस निरीक्षक हनुमंत गाडे आणि नायब तहसीलदार गणेश तळेकर यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. दिलेल्या निवेदनावर पास्टर केशव वाघ, रोहिणी सॅकमन यासह आदींच्या सह्या आहेत.
राहुरी स्टेशन तांदूळवाडी येथे आमचं विल्सन बायबल चर्च आणि त्याच्या मालकीची बखळ जागा आहे. त्या ठिकाणी काही लोक अतिक्रमण करत आहे. एकोणपन्नास सालापासून ती जागा आमची तशीच आहे. आमच्याकडे पुरावे पण आहे त्या जागेचे आणि आत्ता तर काही लोक त्या जागेवर अतिक्रमण करत आहे आणि म्हणून आम्ही सर्व चर्चचे मेंबर लोक एकत्र येऊन त्याला प्रतिकार करत आहे आणि पी आय साहेबांना आम्ही निवेदन पण दिलेलं आहे सर्व सभासदांनी मिळून.
सी चोवीस ताससाठी मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, राहुरी.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.